नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे, कारण की महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागानं शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा व मोठा असा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या निर्णयाचा निश्चितच शिक्षक कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं हे पत्र आहे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे, रायगड, सातारा, सांगली, पुणे, धुळे, नंदुरबार, उस्मानाबाद, जालना, नांदेड, लातूर, परभणी, बीड, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला. विषय: जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी शासनाचे समक्रमांक दिनांक वीस तीन दोन हजार चोवीसचे पत्र, चौदा पाच दोन हजार चोवीस, दिनांक नऊ दहा दोन हजार चोवीस व दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीसचे स्मरणपत्र. महोदय, उपरोक्त संदर्भाधीन पत्रान्वये पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती विहित प्रपत्रात मागविण्यात आली आहे. तथापि आपल्या कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अद्यापपर्यंत अप्राप्त आहे. दोन. सदर प्रकरणी नमूद करण्यात येते की पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीची वेतनवाढ ही पदोन्नतीच्या दिनांकापासून देय करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका क्रमांक अकरा पंचेचाळीस दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल केली आहे. पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने शासनावर येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती अप्राप्त असल्याने प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यास विलंब होत आहे. तीन. तरी पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम अकरा एक अ अन्वये पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्यात आली असल्यास तसा अहवाल सादर करावा, अन्यथा आर्थिक भाराबाबतची माहिती विहित विवरणपत्रामध्ये शुक्रवार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीसपर्यंत शासनास तात्काळ सादर करावी ही विनंती. दीपाली पवार, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.